राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण विधी सेवा चिकित्सालय कार्यालयाचे उद्घाटन Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश Dharashiv अंजू शंकरराव शेंडे मॅडम यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. या चिकित्सालय सेवेचा गावकऱ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन परिसरातील नागरिकांना करण्यात आले आहे.
कोणचं तुम्ही उद्घाटन करा. कोण?
विधी सेवा हा ही जी संकल्पना आहे किंवा हे शब्द जे आहे हे आपल्या लोकशाहीतून उद्भवलेले आहे. जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि एक एक मोठी लोकशाही अस्तित्वात आली, त्यावेळेला राईट ऑफ इक्वॅलिटी, समानतेचा अधिकार हा त्यात देण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आता कोण मोठा किंवा कोणी लहान असा नाही अधिकाराच्या बाबतीत आणि कायद्याच्या बाबतीत, कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत किंवा तिची कोणाला लागू होतो किंवा नाही, ह्या गोष्टी तुमच्या सामाजिक आर्थिक स्तरावर अवलंबून नाही, हे सगळ्या नागरिकांना सारखं आहे. या सामान्यतेमध्ये पूर्वी आपण, कारण आपण स्वातंत्र्यातून बाहेर आल्या, स्वातंत्र्यात आल्यानंतर आपण आपलं देश जेव्हा चालवायला लागलो तेव्हा हळूहळू आपलं जे कॉन्स्टिट्यूशन तयार झालं, आपलं जो संविधान तयार झालं, अतिशय अभ्यासपूर्वक तयार झालेलं जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. त्यात सगळ्या अधिकारांचा आणि बाबींचा उल्लेख आहे. जसे आपले अधिकार आहे, राज्यांचे अधिकार आहे, अनेक अधिकार आहेत, परंतु व्यक्तींच्या अधिकारामध्ये एक समानता होती. फक्त एका ठिकाणी म्हणजे समाजातील दुर्बल घटक अशी नोंद असलेले घटक होते, त्यामध्ये जाती व्यवस्था हा समाजाचा घटक म्हणून त्यांना काही सोयी सवलती देण्यात आल्या होत्या. कालांतराने हळूहळू जेव्हा आपण समानतेचा अधिकाराची जाणीव जास्त प्रमाणात व्हायला लागली, लोकांचं शिक्षण वाढलं आणि आपल्या अधिकारांबद्दल जागरूकता आली, तेव्हा लक्षात आलं की स्त्रिया हा घटक आपल्या देशात दुर्लक्षित आहे आणि मग स्त्रियांसाठीचे कायदे अस्तित्वात आले. मला आठवतं काही अभ्यास करत असताना की जेव्हा स्त्रियांना पोटगीचा अधिकार मिळावा ह्यासाठी लढा सुरू झाला. त्यावेळेला कुठल्या स्त्रीला पोटगी काहीच नाही, म्हणजे शासनाच्या योजना असतात अशा व्यक्तींना हे सुद्धा तिला माहीत नाही. कदाचित गावात जे काही योजना पोचवणारे ते पण तिथे पोचले नाही किंवा तिच्या योजना कुठे गेल्या माहिती नाही. आणि त्या स्त्रीला आम्ही ओळखून तिचे जे काही मदत तिला करता आली शासनाकडून ते आम्ही करून दिली. तर तीन लाखामध्ये एका व्यक्तीला जरी आम्ही मदत करू शकलो आणि तीन लाखात आम्हाला जर एक व्यक्ती जरी सापडली की तिला कायद्याची गरज आहे, आपल्या मदतीची गरज आहे, तरी आम्ही म्हणू की हा कार्यक्रम यशस्वी आहे. असा एकही व्यक्ती सुटू नये की ज्याला गरज असताना आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही. म्हणून कायदा आणि सुव्यवस्था हे जरी विभागाचे कामं दिसत असले तरी समाजातली व्यवस्था हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. आणि प्रत्येक वेळेला लिटिगेशन किंवा दावा किंवा कोर्ट कचेऱ्या करणंही गरजेचं नाही. काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या गावात बसूनच जे सुटायच्या आधी, आता ते गावात बसणारे लोक जे ते सगळे लीडर झाले, त्याच्यामध्ये आपापल्या दृष्टीने निर्णय घेतात. आधी जे पंच बसायचे त्यांना स्वतःचे निर्णय नसायचे, हे पंच कमिटी बसून गावाच्या समोर एकत्रित निर्णय घेत असे. आता ती पंच कमिटी जी आहे ती पण नाहीशी झाली. परंतु हे असे जे काही उपक्रम आहे शासनाचे आमच्या विधी सेवा प्राधिकरणाकडून, ह्याच्यात कोणाचाही कुठलाही हेतू किंवा त्याच्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसणार आहे. तेव्हा आपण या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यावा आणि आपण एक समाजाचे प्रतिनिधी म्हणून आपल्या संपर्कात येणारे जे काही लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवा, लेख शिकवा, लेकाला पण शिकवा आणि सामाजिक जाणीव करून द्या. आणि स्त्रियांवरचे जे काही अत्याचार बळावत चाललेले आहे ते कमी करण्यासाठी त्या मुलांना पण एक शिक्षण द्या की प्रत्येक स्त्री ही आदरणीय असते. आपण घरात आपण जेवढं स्त्रियांना आदर देऊ तेवढा आदर आपला मुलगा शिकेल आणि मुलगी तेवढी आदरणीय होईल. एक चांगला समाज घडवण्यास आपल्याला मदत होईल. नळदुर्ग इथून आमच्या कार्यक्रमांची सुरुवात झाली, त्यामुळे मी नळदुर्ग नळदुर्ग वासियांना शुभेच्छा देते आणि आपण चांगला एक कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानते. आणि इथून आपण जाताना काहीतरी संदेश आपल्यासाठी समाजासाठी न्यावा अशी.
त्यामुळेच हे विधी सेवा चिकित्सालय आपण इथं स्थापन करत आहोत. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांची एक योजना आहे, विधी सेवा चिकित्सालय दोन हजार दहा, त्या अंतर्गत हे आपण विधी सेवा चिकित्सालय हे स्थापन करत आहोत. आदरणीय आमचे सहकारी निकम साहेब यांनी सांगितलं की आपण आठवड्यामध्ये दोन दिवस हे आमचे विधिज्ञ ह्या विधी सेवा चिकित्सालयात बसणार आहेत. हे चिकित्सालय असं आहे की जिथं आपल्याला जी काही कायदेशीर अडचण आहे आणि ती अडचण आपण जर घेऊन त्या चिकित्सालयात गेलो तर तिथं आपल्याला सल्ला मिळेल. सल्ला भेटूनच तेवढ्यावरच भागणार नाही. जर समजा एखाद्या महिलेला किंवा एखाद्या गरीब माणसाला न्यायालयात प्रकरण दाखल करायचं आहे आणि त्यांना वकील लावण्या एवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे, तर अशा वेळी आमचे हे चिकित्सालय लगेच त्यांचा जो अर्ज आहे तो तालुका समितीकडे पाठवेल किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडे पाठवेल.
सर्व महिलांना आपण मोफत विधी सहाय्य देतो, तालुका न्यायालयात, जिल्हा न्यायालयात, माननीय उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात. भारतातल्या सर्व सर्वोच्च न्यायालयामध्ये आपलं विधी सेवेचं एक कार्यालय आहे आणि तिथे एक जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी एक सचिव परमनंटली तेच काम करतात आणि तालुक्याला तिथले जे वरिष्ठ न्यायाधीश असतात ते ह्या विधी सेवा समितीचे अध्यक्ष असतात. पण ज्या ज्या न्यायालयात आपल्याला जायचं आहे तिथं तिथं विधी सेवेचं हे चिकित्सालय आहे.